मित्रांनो नमस्कार, परत एकदा आपलं हार्दिक स्वागत आहे KPS mushroom farming सोल्युशनच्या माध्यमातून. हा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी शिकण्यासाठी मिळू शकते. आम्हाला नक्कीच फॉलो करा, नसेल केलं तर आजच करून टाका. सोशल मीडिया, यूट्यूब वगैरेवर आम्ही उपलब्ध आहो. हा उपक्रम म्हणजेच मशरूम की पाठशाला. मशरूम की पाठशाला हा उपक्रम आम्ही महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या 3 जिल्ह्यामध्ये करत आहोत, ज्यामध्ये वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूर असे 3 जिल्हे आहे. या 3 जिल्ह्यामध्ये हा उपक्रम आम्ही सातत्यपूर्ण सुरू केलेला आहे ह्या नवीन वर्षापासून, 2025 पासून. तर याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे आणि चांगल्या पद्धतीनं भरघोस लोकांचा उत्साह, लोकांचे करण्याची आवड आणि त्यांनी काहीतरी केलं पाहिजे आयुष्यामध्ये, की कुठला तरी व्यवसाय निवडला पाहिजे आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम करत आहोत. याच्यामध्ये इच्छुक युवा वर्ग, महिला बचत गट, महिला वर्ग अशांनी चांगल्या प्रकारे सहयोग नोंदवलेला आहे आणि या सहयोगाच्या माध्यमातूनच त्यांनी आज मशरूम शेतीचं पूर्ण प्रॅक्टिकल आणि थेरॉटिकल ट्रेनिंग घेतलेलं आहे. याच्यामध्ये त्यांना पूर्ण compost making process, plant structure, packing, bagging, fillings, त्यानंतर बऱ्याच काही गोष्टी त्यांना अनुभवल्या आहे. सोबत सोबत त्यांना एक मशरूमची रेसिपी पण त्यांना टेस्ट करायला मिळाली. मित्रांनो, अशाच प्रकारे आम्ही बरेच प्रोग्राम आता घेणार आहोत. तुम्ही पण कनेक्ट राहा.
नमस्कार, माझं नाव गजानन गाडबुले आहे. मी राहणार म्हणजे माझं गाव विंजापूर, तहसील तालुक्यामध्ये राहतो मी.
कोण्या? राळेगाव तहसील, जिल्हा यवतमाळ.
हो, राळेगावमध्ये, जिल्हा यवतमाळ.
हां.
आणि मशरूम ह्या प्रोजेक्ट खूप चांगला आहे आणि मी बघितला, त्यानं सरनं आम्हाला माहिती दिली तर खूप चांगला वाटला.
आणि त्याच्यानं काम करा.
त्याच्यामुळे आता आम्हाला थोडंसं मशरूमबद्दल त्याने माहिती दिलीबद्दल आणि काही याची आता मशरूमची जे दिली आम्हाला माहिती, ते आम्ही आता प्रोजेक्ट तयार करणार आहे.
अच्छा, तर आज तुम्हाला जे कल्टिवेशनचे ट्रेनिंग झालं ते कशा पद्धतीने तुम्हाला मिळालं ते सांगू शकता थोडक्यात?
आम्हाला जे आता हे सांगितलं सर तुम्ही, त्याच्याबद्दल आम्ही सगळी माहिती दिली, पण जे प्रोजेक्ट आता तुम्ही सांगितलं आम्हाला, त्याची सगळी माहिती पडली, पण आता आम्ही तेवढं काही भरपूर सांगू शकत नाही.
हां,
<laughs> त्याच्यामुळे आता जे आता सर आमच्याकडे आता थोडीशी चांगली माहिती देईन किंवा आम्ही त्याचा प्रोजेक्ट तयार करीन, तर त्याला सरले बोलवू आम्ही आणि त्याची माहिती अजून भरपूर घेईन आम्ही.
बिलकुल बिलकुल, ठीक आहे ना. तर तुम्हाला आजचा जो आपला उपक्रम सुरू झालेला आहे मशरूम की पाठशाला, तर हा प्रोजेक्ट तुम्हाला जीवनामध्ये तुमच्या म्हणजे प्रोजेक्टच्या माध्यमातून तुमच्या व्यवसायाला चांगली एक चालना देईल आणि आमचा पूर्ण सहयोग राहील की तुम्हाला चांगला रिझल्ट मिळून द्यावा.
हो ना.
ठीक आहे, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल.
धन्यवाद.
मित्रांनो, आज आमचा इथे वर्कशॉप संपलेला आहे. मशरूम की पाठशाला आमच्या KPS mushroom farming सोल्युशनच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही राळेगाव तालुक्यामध्ये सुरू केलेला आहे आणि याची सुरुवात बुधवारपासून सुरू झालेली आहे. आणि हा एक चांगल्या पद्धतीने आम्ही या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने मोठ्या लेवलवर याला एक्सपांड करणार आहोत आणि सोबत बऱ्याचशा तरुण शेतकऱ्यांना, युवा वर्गांना, महिला बचत गटांना, महिला वर्गांना प्राधान्य देऊन त्यांना मशरूम शेतीमध्ये रिझल्ट देणं हे आमचं कर्तव्य आहे. KPS mushroom farming solution तुमच्या प्रत्येक कारणाचं म्हणजे प्रत्येक अडचणीचं समाधान आहे. ठीक आहे, तर आजचं तुम्हाला सेशन कसं वाटलं?
या.
कंटिन्यू मशरूम शेती कराल?
हो.
नक्की?
नक्की नक्की.